बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी बाजार, प्रकरण पंधरावे. प्रदीप स्टोअर्समधल्या फुटपाथवर तांदूळवाल्या बायका आपापल्या जागेसाठी कवा कवा करीत होत्या. तो कीर्तिकर रस्त्याकडे वळला. नाक्यावर लक्ष्मीचा नऊ दहा वर्षांचा मुलगा उभा होता. पायात बूट, मोजे, निळी अर्धी चड्डी, निळसर करडा शर्ट, गळ्यात निळी टाय, पाठीवर पुस्तकांची पिशवी, डोकीवर हॅट, खांद्यावर प्लास्टिकचा रेनकोट. स्कूल बसची वाट बघत पोरगा उभा होता. लक्ष्मीनं त्याला कॉन्व्हेंट स्कूलमध्ये घातलं आहे. पूर्वी तो पोरगा फुटपाथवर लक्ष्मीच्या पाठीमागं बसायचा आणि मोठ्याने इंग्रजी कविता म्हणायचा. ते ऐकून आणि लोक ऐकताहेत हे बघून लक्ष्मी सुपा एवढं तोंड पसरून हसायची. आपला पोरगा खूप शिकतोय याचा तिला आनंद व्हायचा. पोरगा स्कूल बसची वाट बघत रस्त्याच्या कडेला उभा होता आणि पंधरा पावलं मागं लपल्यासारखी लक्ष्मी उभी होती. लक्ष्मी त्याच्या शेजारी उभी राहिली तर त्याला आवडत नाही. बसमधली बाकीची पोरं त्याला हसतात, म्हणून तो बसमध्ये बसेपर्यंत लक्ष्मी पाठीमागे लपून उभी राहते. हल्ली तो लक्ष्मीच्या मागे फुटपाथवर सुद्धा बसत नाही. बाजाराच्या आतल्या गाळ्यात तो आईबापाबरोबर राहतो, पण बाजारातून बाहेर जातो तेव्हा लक्ष्मीकडे, इंदूकडे किंवा आपल्या बापाकडे तो बघत नाही. ते फुटपाथवर भाजी विकतात ते त्याला आवडत नाही. लक्ष्मी देऊकडे बघून हळूच हसली. तोंडावरनं पदर घेत म्हणाली, लाज वाटते त्याला माझी, म्हणून शान इथं राहिले. हे सांगताना सुद्धा ती आनंदानं हसत होती. तिच्या जागेवर माल नव्हता. छोट्या टोपलीत पंधरा वीस मोसंबी होती, सुकलेली. तिचा नवरा घेऊन बसला होता. समोर इंदू बसली होती. पुन्हा गरोदर होती. नवरा येण्याची वाट बघत होती. नवरा माल आणायला गेला होता. आज एवढंच? देऊन लक्ष्मीच्या नवऱ्याला विचारलं. माहिला, तो आकडं तिकडं तोंड करत म्हणाला, माल आणायला पैसेच नाहीत. लक्ष्मीचा नवरा सकाळीच प्यायला होता. देऊ चौकशीला थांबला नाही. तो पैसे मागणार. तो पुढे गेला. राधी आईबापावरनं पोलिसांना शिव्या देत होती, कारण धंदा होण्याआधीच नवा साहेब आलाय असं सांगून ते राधीकडनं पंचवीस रुपये घेऊन गेले होते.
तू आता वाईस गप राहा, त्यांच्या कानावर गेलं तर भोसडीचे बसायला देणार नाहीत. तरीही ती तनतनतच होती. तिला गप करण्यासाठी देऊ म्हणाला, देवळाकडे भिकारण उभी आहे काय ती पाहिलीस का? तिचं सात आठ महिन्यांचं पोर मेलेलं आहे. अच्छा, तू भी क्या बात करता, राधी म्हणाली. त्या पोरांना अप्पू घालून झोपवतात धंद्यासाठी. मला तिनं पोराच्या अंगात चार ठिकाणी टाचणी टोचून दाखवली. <laughs> ती धंदे की बात आहे, राधी म्हणाली. ती म्हणाली खरी, पण तिचं म्हणणं खोटं ठरलं. दुसऱ्या दिवशी सकाळी देवळाच्या मागच्या गल्लीत मोठी गडबड उडाली. प्रेमलाबाय रतनलालचा चहा घेऊन बाहेर पडली. कचऱ्याची गाडी ढकलीत गल्लीत गेली तर तिथं ढिगाखाली तिला हात दिसला. तिनं ढीग बाजूला केला. भिकारणीचं तेच पोर होतं. जागोजाग टाचणी टोचल्याची भोकं होती. तिथं ते सडलं होतं. पोलिसांनी ते पोर ताब्यात घेतलं. बघायला बाजार जमला. तांदूळवाल्या बायका सुद्धा थोडा वेळ घट्ट होऊन उभ्या राहिल्या. तेलगूत काहीतरी बोलल्या. मग जो तो म्हणू लागला, तीन दिवस ती भिकारीन त्या पोराला टाचणी टोचून लोकांना दाखवीत होती आणि भीक मिळवत होती. काही जण म्हणाले, या भिकारणी भिक्षेसाठी पोरं मुद्दा मारतात सुद्धा. देऊ सुन्न होऊन उभा होता. ओ देवजी शेठ, अशी झगडून हाक मारली. तेव्हा देऊ थांबला. मारुतीला हार आणि तेलवाटी घेऊन तो धंद्याला चालला होता. जाकिटाच्या दोन्ही खिशात हात अडकवून झगडू सिमिटाच्या रेलिंगला टेकून उभा होता. त्याच्या पायजम्याला गुडघ्यावर दोन मोठी भोकं होती. त्यातून त्याची ढोपरं सुजल्यासारखी दिसत होती. उजव्या डोळ्याखाली गालाच्या हाडावर जखम होती आणि तो गाल बराच सुजला होता. तो देऊशी विचित्र हसला. उजवा गाल सुजल्यामुळे त्याचं हसणं आणखीनच विचित्र दिसलं. तसाच हसत तो थोडा वेळ देऊकडे बघत राहिला. देऊच्या पायातलं उंच जुतं, पायजमा, सदरा, जाकीट, त्यानं पानाचा तोबरा तोंडात खूप भरला होता. हसताना त्याच्या दातातून गालातून तो लाल तोबरा दिसत होता, बाहेर पडत असल्यासारखा. तो तसाच ओशाळून परत हसला आणि आपल्या पिवळ्या पिकलेल्या केसात खाजवीत अडखळत जीभ चावत तो म्हणाला, देवजी शेठ, तुझे पाय धरता, एक एक पंचवीस रुपये दे, नाहीतर घरी गणपती आणणार.
देऊ त्याच्याकडे नुसता बघत राहिला. खिशात हात घालून पंचवीस रुपये काढून तो देऊ शकला असता. तेवढे पैसे त्याच्या खिशात होते. पण त्यानं परत विचार केला, द्यावेत की देऊ नयेत. हल्ली धंदा तेवढासा बरा नव्हता. धंदा बरा नव्हता म्हणजे पोलिसांच्या आणि म्युन्सिपाल्टीच्या त्रासामुळे बरा नव्हता. त्यांचे पैसे त्यांनी वाढवले होते. प्रत्येकजण स्वतःचे घेतो आणि साहेबाचे घेतो. नवासाहेब सालढाणा आल्यापासून पोलिसांना ऊत आला होता. गिराईक येण्याआधी यांचं देणं घेणं द्यावं लागत असतं. शिवाय राधेशी यापुढं नीट जमेल का नाही असा संशय होता. जमलं नाही तर त्याला त्याच रस्त्यावर तोच धंदा करता आला असता. पण त्याला जास्त पैसे हवेत माल घ्यायला. शिवाय ती धंदा करते तसा धंदा आपल्याकडून होईल की नाही याचा प्रश्न होता. काही झालं तरी ती तरणीताठी बाई होती. शिवाय गिरायकाशी फाजीलपणा करण्यात अट्टल. त्यामुळं ती धंदा करते तसा देऊकडनं होण्याची शक्यता नव्हती. झटकन हे सगळं त्याच्या मनात येऊन गेलं. अशा स्थितीत कुणाला पैसा कर्जाऊ देणं बरं नव्हे असं त्याला वाटलं. तरीसुद्धा त्याला आपली बेकारी आठवली. क्षणभर तो न बोलता विचार करत राहिला. झगडूच्या पिवळ्या केसांकडे बघत राहिला. झगडू ते केस करा करा खाजवीत होता. गणपतीला म्हणून मागता नाही म्हणू नको, तुझ्या धंद्याला बरकत येईल, असं म्हणत झगडू परत तोंडात कोणीतरी मारल्यासारखा हसला. देऊन जॅकेटाच्या आतल्या खिशात हात घातला आणि नोटांचं पुंडकं बाहेर काढलं. दहाच्या, पाचाच्या, दोनच्या, एकच्या अशा नोटा होत्या. एकूण दोनशे एक रुपये असतील. पण लाखो रुपयांचं धन बघत असल्यासारखा झगडू त्या नोटांकडे बघत राहिला. तुझा आपला देवजी शेठ बरा जम बसला. अरे आमका तरी रस्ता दाखव. या रंगाच्या धंद्यात काय राम नाही रावला, असं म्हणत थंडीत आखडल्यासारखा तो दोन्ही हातांच्या मुठी काकेत आवळू लागला. देऊन त्याला पंचवीस रुपये दिले. त्या हातात पडताच झगडू चटकन वाकला आणि देऊच्या ध्यानी मनी नसताना त्यानं देऊच्या पायांना हात लावला. जाऊ दे रे, असं देऊ म्हणाला. पण त्याला मनात आनंद झाला. दिवाळीला काम भेटला की तुझा पैसा दे ना, इमानदारीनं. दुपारला वावण्या जातो एसटीनं, त्याच्याबरोबर धाडता. काय नाही तर पाच रुपयांची गणेशाची मूर्ती तर घरात याया हवी. काय रे, निवेद पाणी, गौरीचा जेवण आणि महागाय काय, पण जावं पंचवीस रुपयात भागेल, भागवा म्हणावं, असं तो आपल्या घरकारनीशी बोलल्यासारखा बोलला. देऊ फक्त उभा राहून त्याला बघत होता. आणि आमच्या पोरानं निरोप धाडला ना गणपतीला फटाका पाठव म्हणून. झगडू तशाच ओशाळून हसत म्हणाला.
फटाका कुठला? आमच्या गांडीखाली रोज वाजता फटाका. हल्ली तो सोनू कुठं दिसत नाही? देवनं चौकशी केली. त्याला कधीपासून हे विचारायचं होतं. गेल्या सहा सात महिन्यात सोनू प्लंबर दिसला नव्हता आणि गेले दोन तीन महिने श्रीपती प्लंबरही कुठं दिसेनासा झाला होता. आपल्या सोनख्या तो खपला, झाले चार महिने. अरे, देवला वाईट वाटले. त्यानं विचारलं, कशानं? काय नाही, काम धंदा हातानं होईना म्हणून गावाला गेला. तिथं दोन महिने बरा होता. एकदा सकाळलाच रगात वकला आणि गेला. आणि श्रीपती लालभाई सुद्धा दोन महिने दिसत नाही. हा लालभाई खरा. झगडू हसला आणि म्हणाला, शिरपतीच्या जीवाला बरा नाही, नजा होता, भूक लागत नाही, नेजून असता. आणि मग खालच्या सुरात म्हणाला, खोकला म्हणजे रगात पडता. त्यानं देवस्की केली ती देवा देवाचीच नड आहे. आणि त्याच्या पोटा पाण्याचं, त्याचा शिरपतीचा पोरगा आहे ना शशी, हुशार हुशार पोरगा. हा, शाळेत पहिला नंबर कधी सोडला नाही. आता त्याला एसटीत हेल्परचा काम मिळाला. रोजीला पाच रुपया मिळता. तीन महिन्यात पंधरा दिवस रजा देतात. पण जाव, दोन वेळचा जेवण भागता. आमचा पोरगा काय करता बघता. असं म्हणून झगडून ओरबाडल्यासारखं केस खाजवलं. बरा बरा तू, असं म्हणत देव जायला वळला. त्याला एकदम आठवण झाली. हा श्रीपती दारू पिऊन इतर गाववाल्यांसमोर बसला की छातीवर हात मारून तो सर्वांना सांगायचा, शशीला कलेक्टर नाहीतर मामलेदार करणार म्हणून. तेवढ्यात झगडून पटकन देवचे हात हातात घेतले आणि तो दाबीत तो म्हणाला, देवजी शेठ, तुझे लई लई उपकार झाले. या वर्षाचा गणपती तरी निभावला. जाव, पुढच्या वर्षीच कोणी बघितलं आहे. जाता जाता देवचं लक्ष झगडूच्या गालांकडे गेलं. गाल लई सुजला तुझ्या झगड्या. जाव. झगडू गालावर हळूच हात फिरवीत म्हणाला, आता आमचा रोजचाच.
देऊ तिथनं निघाला. कीर्तिकर रस्त्यावर आला. नाक्यावरनं त्यानं समोर पलीकडं पाहिलं. तिथं तांदूळवाल्या बायका आणि पोलीस यांच्यात बाचाबाची चालली होती. त्या बायका गप्प राहणाऱ्या नव्हेत. धंदा व्हायच्या आधीच पोलिसांनी मागणी केली असणार. दर दिवसाला पाच पाच रुपये कुठनं कोण देणार? जॅकेटात दोन्ही हात अडकवून तो आत शिरला. कीर्तिकर रस्ता त्याला नेहमीपेक्षा वेगळा दिसला. रस्त्यावर आज पाच दहा पोलीस फिरत होते आणि सगळे धंदेवाले दबलेले होते. फक्त लक्ष्मी तेवढी हसत हसत एका पोलिसाशी बोलत होती. ती आपला पोरगा इंग्रजीत कसा यस फेस करतो ते सांगता सांगता तिला हसू येत होतं. नाक्यावर गळ्यात टाय बांधून तिचा पोरगा बससाठी उभा होता. तेवढ्यात नाक्यावर बस थांबली. लक्ष्मीनं पोराला टाटा केला, पण पोरानं तिला वळून सुद्धा पाहिलं नाही. तो सरळ बसमध्ये चढला. बस गेली. त्यानं खिडकीतनं सुद्धा पाहिलं नाही. पोराला आपली लाज वाटते. तो बाकीची पोरं हसतील म्हणून आपल्याकडे बघत सुद्धा नाही हे सांगताना सुद्धा लक्ष्मीचं कौतुक तिच्या तोंडावर दिसत होतं. शिपायाला त्यात रस वाटत नव्हता. दुंडुक्यावर कोपरं टेकून तो फक्त काडीनं दात करत होता. रोज रात्रीला मला हा सांगतो, आहे मला मामी की मम्मी म्हणतो इंग्रजीत. मामी रस्त्यावर बसून भाजी विकू नको, मला मला हा सांगतो. असं शिपायाला सांगताना ती तोंड पसरून मोठ्यानं हसली. तो शिपाई फक्त दातातले सुपारीचे कण थू थू करीत थुंकत होता. इंदूच्या आणि लक्ष्मीच्या पाठीत काय फारसा माल नव्हता. दोन चार डझन मोसंबी होती. केळीवाले भैये फणे हातात धरून रस्त्यावर फेऱ्या मारीत होते. जागोजाग टोपल्या पाट्या घेऊन भाजीवाल्या बाया, फळवाल्या बाया बसल्या होत्या. देऊ खादी भांडारासमोर गेला आणि दिव्याच्या खांबाला पाठ टेकून खोक्यावर बसला. त्यानं कपाळावरची टोपी काढून खोक्याखाली ठेवली. पायाकडली गोनपाडाची घडी उघडून पाहिली. पंचवीस तीस रुपये होते. पुढल्या दोन मोठ्या फळ्यावर राधेनं मटाराच्या राशी ओतल्या होत्या आणि ती आ सासवड वाटाणा, सासवड वाटाणा, सवाड वाटाणा चार रुपये किलो अशी ओरडत होती. तशी ओरडताना ती मुद्दाम दोन्ही हात हवेत उडवते. तिला मग पदराची भ्रांत नसते. देवला ते आवडत नाही. त्यानं अनेक वेळा तिला सांगून पाहिलं, पण ते ऐकत नाही.
बाकी तिचं सगळं बरं आहे, पण एवढं ती ऐकत नाही. तिच्यामुळे ती जे काही करते त्यामुळे धंदा होतो असं तिला वाटतं. ती आपल्या पोलक्याचा गळासुद्धा मुद्दाम मोठा शिवते, त्यातून गिरायकांना छाती दिसावी म्हणून. गिरायकांच्या हातावरती टाळ्यासुद्धा देते किंवा अचकट विचकट बोलून टाळीसाठी हात पुढे करते. या बाबतीत देवूचं ती काहीसुद्धा ऐकायला तयार नाही. तो क्षणभर तिच्याकडे बघत राहिला. येणाऱ्या गिरायकांना तो वाटाणा तुलून देत होता, पण तिचं लक्ष लागत नव्हतं. ती हवेत हात उडवीत ओरडत होती. तिच्या ब्लाऊजला मोठं भोक पडलं होतं, आत बॉडीसुद्धा नव्हती आणि तेवढी छाती त्या भोकातनं दिसत होती. येणारी गिरायक तिच्याकडे बघून हसत होती. काहीजण उगाच तिच्या मांसल दंडाला धरून वाटण्याचा भाव विचारित होते आणि ती तोंडानं चार रुपये असं ओरडत असूनही गिरायकाचा हात हातात घेऊन चार बोटं मोडत होती. तसं करताना तिचा पदर खाली पडत होता. देऊला राग आला. रागीट आवाजातच तो म्हणाला, काय चाललंय काय तुझं राधी? पदर नीट घे. असू दे रे, चालतंय मला, धंदा होतोय ना. ती जेवढ्या सहजतेने बोलली तेवढ्या सहजतेने तिने देऊच्या गालावर चापट सुद्धा मारली आणि ओरडत राहिली तशीच हवेत हात हलवीत. मला नाही आवडत हे, देऊ निग्रहानं म्हणाला. मग त्याचं मला काय? तिनं त्याचे केस धरून मुंडी हलवली आणि बेफिकीरनं म्हटलं, तू काय माझा दादला थोडाच आहेस? तेरा रुबाब नाही मागताय. देऊला प्रश्न पडला, हिच्या मनात शेवटी आहे तरी काय? ही त्याला घरी घेऊन जाते, आग्रहानं मच्छी आणते, कोंबडी मारते, जेवायला घालते. झोपायला तो मास्तराकडे जायला निघाला तर झोप, इथंच झोप असा आग्रह करते. तो चार वेळा झोपला, ही वीतभर अंतरावर झोपते. त्याला टक लावून बघते, हसते, पण त्याला हात लावू देत नाही. प्रत्येक वेळी हेच. त्याला प्रश्न पडायचा, हिचा अखेरला विचार तरी काय आहे? ओरडून ओरडून ती दमली आणि खाली बसली. बाजूच्या भैयाच्या पाठीतनं तिनं एक सफरचंद उचललं आणि खचकन दात खुपसून ते सफरचंद खाऊ लागली. अर्धच खाऊन ते तिनं देऊच्या अंगावर भिरकावलं. देऊला प्रश्न पडला, ते अर्ध उष्ट खावं की खाऊ नये?
क्षणापूर्वीच ती म्हणाली, तू काय माझा दादला थोडाच आहेस, तेरा रुबाब नाही मागताय. मग कशाला खायचं उष्ट सफरचंद? तरी सुद्धा त्यानं ते कचा कचा खाल्लं. ती हसली, म्हणाली, अच्छा है ना क्या सफरचंद? तो गप्प राहिला आणि मग हळूच म्हणाला, राधी तू असं का म्हणालीस? क्या तू माझा दादला थोडासा आहेस. ती चेष्टा केल्यासारखी मोठ्यानं हसली आणि छोट्या पोरीसारखी टाळ्या वाजवू लागली. तू शादी करेगा मेरे साथ? तिनं हसता हसता थट्टा केल्यासारखं विचारलं. हा करीन. करेगा? तू अभी धंदे की टाइम पर धंदा कर. हं? अशी ती फटकन थोबाडीत द्यावी तशी बोलली आणि हात हवेत उडवीत ओरडत राहिली. हा हा वट्टाना वट्टाना, सासवड का वट्टाना, दो रुपया अर्धा किलो, दो रुपया अर्धा किलो. तिचं ओरडणं ऐकत समोर पाच सहा गिरायक उभी होती. राधी समालो असं एकदम देऊ मोठ्यानं ओरडला आणि ताडकन उठला. त्या गिरायकातल्या चौघांनी फटकन वाकून वाटाण्याच्या फळ्या अलगद वर उचलल्या. पाचव्यानं फुटपाथवरचा गोनपाट खोका उचलला, त्यात गल्ला होता. ती गिरायक नव्हती, ते साध्या कपड्यातले म्युन्सिपाल्टीवाले होते. राधीनं आणि देवूनं त्यांच्यावर झडप घालताच पोलिसांनी पटापट त्यांच्या मनगुटावर दंडुके मारले. दोघांनाही कळवण्या इतपत दुखापत झाली. त्या दिवशी पोलिसांनी डावपेचच रचला होता. साध्या कपड्यातली फौजच आली होती. कीर्तिकर रोडवरचा अर्धा पाऊण बाजार त्यांनी असाच उचलला. दूरवर पुलाखाली गाडी उभी होती, तिथं त्यांनी सर्व माल नेऊन टाकला. राधीनं संतापून सर्वांना आई बहिणीवरून शिव्या दिल्या खूप वेळ, आणि मग तिथे सगळे विसरून हसत सुटले. ज्यांचा माल गेला ते सगळे खिन्न झाले. भाजीवाले, फळवाले, प्रदीप स्टोअर समोरच्या फुटपाथवरल्या बायकांचा तांदूळ सुद्धा म्युन्सिपाल्टीवाल्यांनी आणि पोलिसांनी जप्त करून गाडीत टाकला. त्यावेळी त्या बायका घरी कोणीतरी मेल्यासारख्या ओरडत होत्या. फक्त केळेवाले भैये सुटले होते, कारण ते केळ्यांचे फणे हातात घेऊनच फिरत होते. पोलिसांचा नवासाहेब सालढाना मिशाना पीळ दे देखरेख करीत होता. त्याच्याकडेही बघत राधी हसत राहिली, त्याची टर उडवल्यासारखी. पण सालढाना चिडला नाही. उलट तो आतल्या आत तिचाच विचार करीत तिला एक टक नजरेने बघत राहिला.
देव मात्र विलक्षण भेदरून गेला होता. त्याला कळत नव्हतं हे पोलीस म्युन्सिपाल्टीवाले असं का करतात, गोर गरिबांकडे पैसे का मागतात, पैसे घेऊनही वर त्यांचा माल का जप्त करतात, मग त्या लोकांनी पोटा पाण्यासाठी दुसरं करावं तरी काय? एकेका प्रश्नानं त्याचं डोकं आतनं कुरतडल्यासारखं होत होतं. त्यातच राधीचं हे असं वागणं. शादी करेगा असं तो म्हणाला तरी ती म्हणते धंदे की टाइम पर धंदा कर. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.